बांगलादेशी घुसखोरांना मदत करणाऱ्यांवर कडक कारवाई करा, अशी मागणी भाजपचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे यांनी पोलीस आयुक्तांकडे केली आहे.
सोलापुरात आणखीन बांगलादेशी घुसखोर असण्याची शक्यता आहे, त्यांना शोधून काढावं आणि अवैधरित्या सोलापुरात राहण्यासाठी त्यांना मदत केलेल्यांची सखोल चौकशी करून संबंधितांवर कठोर कारवाई करावी, अशी मागणी भारतीय जनता पार्टीचे शहर अध्यक्ष नरेंद्र काळे यांनी पोलीस आयुक्त राजकुमार यांच्याकडे याबाबतचं मागणीचं निवेदन देऊन केली आहे. दरम्यान सोलापूर शहर पोलीस आणि दहशतवाद विरोधी पथकाकडून बुधवारी रात्री उशिरा MIDC police ठाण्यातील हद्दीतील 12 बांगलादेशी घुसखोरांना पकडण्यात आलं. त्यांच्याकडे बनावट आधार कार्ड, पॅन कार्ड आढळून आलं. ही बनावट कागदपत्र ताबडतोब रद्द करावीत आणि या बांगलादेशी घुसखोरांना कागदपत्र कोणी तयार करून दिली याची चौकशी होणं गरजेचं आहे, असं मत शहराध्यक्ष नरेंद्र काळे यांनी यावेळी व्यक्त केलं. लोकसभा निवडणुकीप्रसंगी अशा अनेकांची नावं मतदार यादीत देखील असल्याचं आढळून आलं होतं. बांगलादेशी घुसखोर शहर आणि जिल्ह्यात आणखीन कोणत्या कोणत्या ठिकाणी वास्तव्यास आहेत याची सखोल चौकशी करून त्यांच्यावर कठोर कारवाई करावी, तसंच त्यांना आश्रय देणाऱ्या टोळ्या शोधून काढाव्यात, त्यांच्यावरही कारवाई व्हावी, अशी मागणी शहर अध्यक्ष नरेंद्र काळे यांनी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्याकडे केली आहे. यावेळी या मागणीचं निवेदन पोलीस आयुक्तांना देण्यात आलं. याबद्दलची अधिक माहिती भाजपा अध्यक्ष नरेंद्र काळे यांनी दिली आहे.
बांगलादेशी 12 बांगलादेशीयांना अटक करण्यात आली MIDC Akkalkot MIDC मध्ये. या संदर्भात आज पोलीस आयुक्तांना आम्ही निवेदन दिलं की ही 12 पेक्षा अधिक संख्या असेल की या बाबतीत MIDC मध्ये असेल किंवा अन्य ठिकाणी जे कामगार आहेत त्यांची चौकशी करण्यात यावी आणि जी चौकशी करण्यात येईल की बांगलादेशी आढळले तर त्या संदर्भात कारवाई व्हावी. कारण गेले अनेक दिवस झाला आम्ही अशा पद्धतीची मागणी करत होतो. लोकसभेच्या वेळेस पण असा विषय झाला होता की भोगावमध्ये काही बांगलादेशीयांची मतदार यादीत नावं आली होती, त्या संदर्भातही आम्ही तक्रार केली होती आणि या सगळ्याच्या अनुषंगाने आज आम्ही पोलीस आयुक्तांना भेटायला आलो होतो की या सगळ्या कारवाईबद्दल त्यांचं अभिनंदनही केलं आणि ही 12पेक्षा जास्त संख्या आहे तर ही संख्या आपण एक आयडेंटिफाय करावी यासाठी आमची काही मदत लागली तर आम्ही करायला तयार आहे आणि या सगळ्या संदर्भात आम्ही आजचं निवेदन त्यांना दिलं.
बनावट आधार कार्ड करून ते राहत होते इथे सोलापुरात.
त्या संदर्भात या आम्ही आमच्या निवेदनात उल्लेख केला की त्यांना जे बनावट आधार कार्ड असतील, पॅन कार्ड असतील, ती कुठल्या एजन्सीनी त्यांना पुरवलं किंवा त्यांना इथपर्यंत कुणी आणलं सोलापुरात, या सगळ्याची सखोल चौकशी व्हावी आणि या सगळ्या संदर्भात कारवाई व्हावी एवढीच आमची मागणी आहे.